शहरातील सातपूर परिसरातील शिवाजीनगर भागात सुला वाईन्सकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्रीच्या सुमारास सुमारे वीस फूट लांबीचा एक भला मोठा अजगर स्थानिक नागरिकांना दिसून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अचानक रस्त्यावर मोठ्या आकाराचा अजगर दिसताच काही क्षणांसाठी वाहन चालक व पादचाऱ्यांमध्ये भीती पसरली. काही नागरिकांनी अजगराचा व्हिडिओ आणि फोटो टिपण्याचा प्रयत्न केला, मात्र अजगर झाडाझुडपांमध्ये निघून गेला आणि काही वेळातच तो नजरेआड झाला. या घटनेनंतर स्थानिक नाग रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाने या भागात लक्ष द्यावे आणि अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सध्या पावसाळ्याच्या पूर्वसंध्येवर वन्य प्राणी नागरी भागात भटकंती करत असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आणि वन विभागाशी त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik. Walwadi भागात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. सैनिक कपिल बागुल याने पत्नी शारदा कपिल बागुल हिची निर्घृण हत्या केली आहे असा आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यानंतर तिच्या भावाला भडगाव येथे फोन करून सांगितले की तुझ्या बहिणीचा मृत्यू झाला आहे, तातडीने सगळेजण अंत्यसंस्कारासाठी या. सैनिक कपिल बागुल यांनी अंत्यसंस्काराची तयारी पूर्ण केली होती आणि अंत्यसंस्कार करण्यासाठी तो जाणार तेवढ्यातच माहेरचे नातेवाईक अंत्ययात्रेजवळ दाखल झाले. त्यावेळी दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनीही माहिती जाणून घेत कारवाईला सुरुवात केली. दोन हजार दहाला दोघांचा विवाह झाला होता. त्यानंतर पती कपिल बागुल हा पत्नी शारदा बागुलचा छळ करत होता. याबाबत जळगाव येथील महिला आयोगाकडे मागील वर्षी तक्रार दाखल करण्यात आली होती, परंतु महिला आयोगाने ही बाब गांभीर्याने घेतली नाही असा आरोप बागुल नातेवाईकांनी केला आहे. याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीही मागणी त्यांनी केली आहे. कपिल बागुल यांनी पत्नी शारदा बागुलचा मध्यरात्री खून केल्यानंतर दोन मुलगी मुलगी चारवी व मुलगा चैतन्याला संभाजीनगर येथे नातेवाईकांकडे पाठवून दिले.
असा आरोप देखील मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. बागुल कुटुंबियांनी मुलगा व मुलगी यांचा ताबा द्यावा अशी मागणी पश्चिम देवपूर पोलिसांकडे केली आहे. घटनेनंतर कपिल बागुल हा पळून गेला. तो एका खाजगी दवाखान्यात I C यूमध्ये दाखल झाला आहे. त्याची प्रकृती ठीक आहे, परंतु नाटक करत असल्याचाही आरोप बागुल कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी त्याला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत अंत अंत्यसंस्कार करणार नाही असा पवित्रा बागुल कुटुंबियांनी घेतला आहे. या संदर्भात पुढील कारवाई पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील कारवाईचे आदेशही त्यांनी दिले आहेत.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुकणं राहावा आणि त्याला सुकणं राहू देणार नाही. चार वर्षापासून पोर त्रास भोगत होती, ती घरात सांगत नाही होती, हा कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या त्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शहरातल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून घंटागाडीच येत नसल्याने परिसरात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. कचराच उचलला जात नसल्याने नसल्याने संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागातील कचरा आणत थेट मनपाच्या उपायुक्तांनाच कचरा भेट देत लक्षवेधी आंदोलन केले आहे. यावेळी मनसेच्या आक्रमक आंदोलनामुळे उपायुक्तांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. प्रभाग क्रमांक पाच मधल्या भागात गेल्या पंधरा दिवसांपासून घंटागाडी येत नसल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. कचराच उचलला जात नसल्याने परिणामी कचरा पडून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा मनपाच्या स्वच्छता निरीक्षकांसह अधिकाऱ्यांना फोन करूनही सुधारणा होत नसल्याने संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागातील कचरा आणत थेट मनपाच्या उपायुक्तांनाच कचरा भेट देत अनोखं आंदोलन केलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिन्यार दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि प्रभाग प्रभाग पाचचा एक जाणता नागरिक. आज आम्ही एक गोणी भरून कचरा महापालिकेच्या हवाले करायला आलेलो आहोत.
प्रभाग क्रमांक पाचची पूर्ण रस्त्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे आणि घंटा गाडीची आणि स्वच्छते कर्मचारी जे आहेत त्यांनी फार प्रभाग क्रमांक पाच हा पाकिस्तानात आहे असं समजलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेला आज जागरूक करायला आलेलो आहोत. एक लक्षवेधी आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे की आम्ही भारतात येतो, महाराष्ट्रात येतो आणि आम्ही प्रभाग क्रमांक पाच मनपाच्या हद्दीत येतो. गेल्या दोन महिन्यापासून घंटागाडी ही एक आठवडा आड, दोन आठवडा आड अशी येत आहे आणि आपण सगळे बघू शकतात प्रभाग क्रमांक पाचच्या रस्त्यांची काय दुरावस्था झालेली आहे. त्या अनुषंगाने जे गटरीची घाण असेल ते गेले चार चार पाच पाच दिवस ते गटरीची घाणे घेऊन जात नाही. घरामध्ये कोणाच्या चिमुकले लहान बालक असतील, वयोवृद्ध आहेत, कोणाला काही आजार आहे, आपण सर्वजण सक्षम आहोत की गटरीची घाणी घराच्या समोर तीन तीन चार चार दिवस पडल्याने कशा प्रकारचा दुर्गंध येतो, त्या दुर्गंधाने कशा प्रकारचे काय काय आजार होतात, या सगळ्याला कारणीभूत कोण, तर ही भ्रष्ट महापालिका आहे. आज एक घराचा साधारण कचरा एक गोणी आज येतो, त्या गोणी आम्ही कुठं टाकायला जायचं, उखरड्यावर टाकलं तिथं गुन्हा दाखल होणार, दुसऱ्या कुठे पब्लिक प्लेस प्लेसेसवर फेकलं तिथं गुन्हा दाखल होणार. तर आज आम्ही एक गोणी आणि एक बॉक्स भरून भेट स्वरूपात आम्ही अतिरिक्त आयुक्तांना आज आम्ही भेट दिलेली आहे कचऱ्याची आणि एक गोणी कचरा आज आम्ही महापालिकेच्या दालनात टाकून देणार आहोत. आणि सदर आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही रोज हा कचरा आणून महापालिकेच्या हवाले करू.
यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष शामक दादाभाई यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. हात लावताच रस्त्याचे काम उखडत असल्याचा धक्कादायक प्रकार धडगाव तालुक्यात सुरू असलेल्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामातून समोर आला आहे. त्यामुळे तालुक्यातील ग्रामस्थांनी एकत्र येत या निकृष्ट कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. ग्रामीण भागाला मुख्य दळणवळणाच्या साधनाला जोडण्यासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून रस्त्याचे कामं केले जातात. मात्र ही कामं करत असताना धडगाव तालुक्यात सोन, कात्री, खं खुंटामोडी, वरखेडी, खर्डा, मुंदलवड, मनवानी, काकरपाटी या गावात अतिशय निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. ग्रामस्थांनी हात लावताच रस्ता उखडत असल्याने ग्रामस्थांनी या कामाची चौकशी करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव. मुंबई येथे नातेवाईकांच्या लग्नाला गेल्याची संधी साधत चोरट्यांनी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पेंटिंग काम करणाऱ्या मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम यांच्या घराचा खडी कोयंडा तोडत घरात प्रवेश करत सोने चांदीच्या दागिन्यांसह हजारो रुपयांची रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्यांचा अधिक शोध घेत आहे.
मैं मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम, मैं पच्चीस तारीख के दिन साढ़े तीन बजे के लिए मुंबई के लिए रवाना हुआ था शादी में। मुझे अट्ठाईस तारीख के दिन सुबह साढ़े ग्यारह बजे पड़ोसी लोगों का फ़ोन आया कि तुम्हारे घर में चोरी हुई है। तो मैं वहाँ से दो बजे के टाइम पे करीबन निकला मुंबई से, रात में ग्यारह बजे आया। रिपोर्ट दर्ज करी, पुलिस वाले आके अपने साथ में सब चेक किए, मैंने चेक किया घर में क्या है क्या नहीं है। तो घर में एक लाख अठारह हज़ार रुपये कैश था और बच्चों का हाथ का कड़ा, चैन, पायल, कान की बाली और मेरी वाइफ की सोने की बाली थी, अंगूठी थी और पायल थी उसकी, ये ये सब चीज़ें गई उसके अंदर से सब। तकरीबन चालीसगांव पुलिस स्टेशन में एक कंप्लेंट डाला हूँ मैं।
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शासकीय विश्रामगृहात आढळून आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या रोकड प्रकरणाची सखोल चौकशी करून अधिकाऱ्यांसह संबंधित आमदारांच्या पीएवर गुन्हा दाखल करा, अशा प्रकारची मागणी सामाजिक कार्यकर्ते बापू बागुल यांनी निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन जूनला जन आंदोलन करण्याचा इशारा बागुल यांनी दिला आहे. याप्रसंगी बापू बागुल, संदीप फुलपगारे, दीपक पाटोळे, वाल्मिक वाघ, दीपक परदेशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
शासकीय विश्रामगृह गुलमोहर या ठिकाणी काही आमदारांची टीम येणार होती आणि त्या टीमच्या माध्यमातून धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी काही कामांचा आढावा त्या ठिकाणी घेणार होता. त्याच्यानंतर त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर तापी हा रूम त्या ठिकाणी बुक झालेला होता आणि शासकीय विश्रामगृहामध्ये एकशे दोन नंबरची जी काही रूम होती ती समितीच्या नावाने बुक केलेली होती. तदनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ वीस दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये माजी आमदार अनिल गोटे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळून आलेले आहे. म्हणजे त्यांनी आरोप केले, त्यांनी सांगितलं की या रूममध्ये पैसे आहेत म्हणून पैसे एस पी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोजून त्या ठिकाणी किशोर पाटील हे जे काही आहे खोतकरांचे पी ए यांच्यावर कारवाई झालेली नाही, परंतु कारवाई होते अशा पद्धतीचं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एस आय टीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मला या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून असं सांगायचं आहे, प्रत्येक मंत्रालयातून प्रत्येक ठिकाणी आमदार, खासदार, मंत्री वेगवेगळ्या प्रकारचं वक्तव्य करत आहात, परंतु दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून मी या ठिकाणी बापू बागुल अध्यक्ष हे सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत हे पैसे संपूर्ण एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये नसून जवळजवळ पंचवीस ते तीस कोटी रुपयाचा हा व्यवहार होता आणि त्याच्या पुढे जाऊन जास्तीचा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला एक नाव निष्पन्न झालेलं आहे. अ, नंदुरबार जिल्ह्याचे शासकीय अधिकारी दीपक शिवदास यांचे हे जे काही अधिकारी आहेत महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्राचे, यांचं जर कॉल रेकॉर्डिंग केलं, सी डी आर जर काढला तर किशोर पाटील आणि सी डी आर यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने ही जी काही संपूर्ण सायकल आहे ती सायकल या ठिकाणी निष्पन्न होऊ शकते. म्हणून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी असं सूचित करतो की संपूर्ण धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातले जेवढे शासकीय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी रेकॉर्डिंग तपासलं गेलं पाहिजे, सी डी आर काढण्यात आला पाहिजे. जर असं झालं नाही तर दोन तारखेला धुळे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी जन आंदोलन करणार आहे. कारण की प्रत्येक अधिकाऱ्याने म्हणजे आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे, काही नावं मिळालेली आहेत, त्या नावांमध्ये जवळजवळ प्रत्येक कार्यालयातनं एक कोटी दीड कोटी अशा पद्धतीने रक्कम दिल्या गेलेली आहे. आम्ही या पत्रामध्ये काही नावं दिलेली आहेत, त्या नावांची जर चौकशी झाली तर यांच्यावर गुन्हे दाखल होतील. यांच्यावरच नाही तर ज्या आमदारांनी या ठिकाणी जो स्वीय सहाय्यक आहे त्यांनी कशा कशा पद्धतीने कॉल केलेले आहेत त्याचं देखील या ठिकाणी रेकॉर्डिंग मिळेल. म्हणून दक्ष पत्रकार संघातर्फे आमची माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की हे संपूर्ण कॉल रेकॉर्ड करून आणि या ठिकाणी तीन अधिकारी जे आहेत त्या तीन अधिकाऱ्यांची समिती नेमावी. त्याच्यामध्ये माननीय प्रवीण गेडाम साहेब, राहुल रेखावर साहेब आणि तुकारामजी मुंडे साहेब या तिघांपैकी एकाची समिती नेमून यांच्या माध्यमातून चौकशी व्हायला पाहिजे. जर ही चौकशी झाली नाही तर दोन तारखेला धुळे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.